चोपडा तालुक्यातील अडावद ग्रामपंचायतीचे सफाई कामगार यांना वेळोवेळी थकीत पगार, प्रायव्हेट फंड भरणा, एल आय सी भरणा तसेच बरेच कामगार सेवानिवृत्त झालेले आहेत तर काही मयत झाले आहे. त्यांना कायद्याप्रमाणे मिळणारे अंतिम देयके उदाहरणार्थ उपदान, ग्रॅज्युटी इत्यादी मिळालेली नाही. तसेच नियमित दिवाळीला बोनस दिला जात होता, परंतु या वर्षापासून तो देखील बंद करण्यात आला आहे. इत्यादी मागण्यांसंदर्भात वेळोवेळी लेखी व तोंडी अर्ज देऊनही आज पावते त्या अर्जावर एकही चर्चा किंवा विचार केला नाही. आठ नऊ महिने पगार मिळत नसेल तर आम्ही कसे जीवन जगावे, असे उपोषणकर्ते यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावर प्रशासनाने विचार करावा. यावर पंचायत समिती कार्यालयातर्फे गटविकास अधिकारी ए टी मोरे यांनी मागण्यासंदर्भात ग्रामपंचायत कर्मचारी प्रतिनिधी यांची संयुक्त सुनावणी दिनांक नऊ एक दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी दुपारी ठीक बारा वाजता गट विकास अधिकारी पंचायत समिती चोपडा यांच्या दालनात ठेवण्यात आलेली आहे, असे लेखी पत्रात नमूद केले व उपोषणकर्त्यास पाणी पाजून त्यांचे उपोषण सोडवण्यात आले. यावेळी दीपक चावरे, किशोर चंडाले, सुरेश चावरे, उमेश चनावल, पवन पवार, राजू चंडाले, भीमराव साळुंके, प्रमोद साळुंके, समाधान सोनवणे, कृष्णा सोनवणे, युगदेव सोनवणे आदी सफाई कर्मचारी उपस्थित होते.
वो साहब को भी बोले कि हमारे घर पे लोग आ रहे हैं कर्जे वाले, तो अब हमको दो दो महीने की तो भी दो, तुम दो महीने के बाद में ले।
महाराष्ट्र वनसाठी चोपड्यावरून हेमंत गायकवाड.
नहीं बोले वो देने को यही नहीं बोले हमारे पास तो क्या दे हम तुमको पैसा।
बच्चों की स्कूल भरे नहीं जा रही.
बच्चों की तो फी भरे जा रही नहीं, कुछ नहीं, और खाने के वांदे पड़ रहे दादा। हम ऐसा टको टको लाते हैं हाथ के अंदर, हाँ टको टको खा रहे हम, हाथ में थैली के अंदर रोज सामान लाते हम थोड़ा थोड़ा, हम वही खा रहे हैं हमारे बच्चों को ले लेके।
बीमारी बीमारी के लिए पैसा नहीं, इलाज के लिए पैसा नहीं.
हमको कोई किराने वाला भी किराना उधार नहीं दे रहा, कोई कुछ नहीं दे रहा उधार। बोले कब तक के दे तुमको उधार, इतने दिन उधार दिए जाता है क्या, ऐसा बोल रहे लोग। तो क्या करें हम, इसके लिए हम जाते हैं पगार मांगने तो वो सफा में नहीं बोल देते। अभी ये नवी बहू वो क्या बोले, हमको बौड़ी को बेटन दो नवी, जब मांग तुमको सब देंगे हम।
कितने कितने दिन से आपका पगार रुका हुआ है?
हमारे को कम से कम आठ एक महीने हो गए हमारे पगार रुके ले,
फिर आप
आठ दस.
वो अधिकारी ने क्या बताया आपको फिर?
वो वो हम बोले क्या दादा हमको दो दो महीने तो भी दो, तो वो बोले है ही नहीं पैसा तो तुमको क्या दे, दो दो महीने करके दो लगे तो हमको।
दादा, आपलं आजचे उपोषण कशा संदर्भात आहे?
सर, आमच्या महाराष्ट्र शासन जे आहे, आम्ही ग्रामपंचायत साफसफाई कर्मचारी आहोत, अडावद ग्रामपंचायत साफसफाई कर्मचारी. आमचे चार मागण्या आहेत सर. आमचं दिवाळी बोनस मिळालेला नाही आहे, आम्हाला आठ ते नऊ महिन्याचा पगार मिळालेला नाही आहे, एल आय सी भरणा झालेला नाही आमचा आणि प्रॉव्हिडंट फंड आमचा दोन वर्षाचा बाकी आहे. या संदर्भात आम्ही अ, चोपडा तालुका येथील अ, पंचायत समितीला उपोषणाची तारीख दिलेली आहे.
आणि मृत्यू लोकच्या वारिसाचे ग्रॅज्युटी पण भेटते.
आपलं उपोषण किती दिवस असणार आहे?
आमचं उपोषण सर जोपर्यंत ते आमचं निकाल लावत नाही पगारांचा तोपर्यंत आमचं आमरण उपोषण राहणार आहे.
हं. तुम्ही सदर मागण्यासंदर्भात कुठं कुठं पत्रव्यवहार केला?
आम्ही पत्रव्यवहार गट विकास अधिकारी चोपडा, तहसील कार्यालय चोपडा, अडावद पोलीस स्टेशन आणि ग्रामपंचायत अडावद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जळगाव यांना आम्ही दिलेलं आहे.
किती दिवस? बरं, तुमची दखल आजपर्यंत घेण्यात आली का?
नाही
संबंधित पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांसोबत तुमचा काही समन्वय झाला, काही आश्वासन?
नाही नाही.
आज आज एक तासापूर्वी
आज रोजी आम्हाला त्यांनी आता इथे एक तासापूर्वी ते आलेले होते आमच्याकडे गट विस्तार अधिकारी सेंदाने साहेब, त्यांनी सांगितलं मी तुम्हाला एक लेटर लिहून देतो तुमची.
गट गट विस्तार अधिकारी त्यांनी आश्वासन दिले.
हां, त्यांनी आश्वासन दिलं आणि ते आमची तारीख लावत आहे की बुवा आम्ही तुमच्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांना आम्ही इथे चोपडा इथे बोलवू, त्या तारखेला तुमची जे समस्या आहे ते तुम्ही समोर त्यांना सांगा, त्यांची जे समस्या असेल ते ते सांगतील.
आज आपण किती लोक उपोषणाला बसले आहात?
आम्ही सत्तावीस लोक आहेत सर.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आमचं पुढचं पाऊल आमरण उपोषण राहील.